नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे महत्त्वाचे नियम. नमस्कार, तुम्हीही नवरात्रात अखंड दिवा लावत असाल तर हा व्हिडिओ नक्की ऐका. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताय तर मग जाणून घ्या नियम, आयुष्यात मिळेल यश. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. ते नियम काय ते बघा. अखंड दिवा लावण्याचे नियम. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. नऊ दिवस दिवा न विझता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वाटता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानला जातो. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विझत असेल तर माता देवीची क्षमा मागावी. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठीच ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण नऊ दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. नऊ दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते. यामुळे आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी.
ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटविल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतं आणि नकारात्मकता दूर राहते. तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते. तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुखसमृद्धी येते, तसेच पितरही शांत राहतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.